नमस्कार, तुमचं स्वागत Chaitali's Kitchen Diaries. ज्याप्रमाणे आपण त्या दिवशी म्हणालो मागल्या व्हिडिओमध्ये की आता श्रावण चालू आहे, तर श्रावणातले पदार्थ आपण जसे बघतो आहे, तर श्रावणात जशा पूजा असतात तर पूजेसाठी आपल्याला प्रसाद लागतो आणि तो म्हणजे सत्यनारायणची पूजा असते, तर त्याकरता आपण रव्याचा sheera करतो. तर आज आपण बघूया रव्याचा sheera, म्हणजे रव्याचा प्रसाद म्हणजे सत्यनारायणचा प्रसाद. प्रसाद म्हटलं की तो सव्वा वाटी किंवा सव्वा ग्लास अशा प्रमाणात आपण भाजतो नेहमी. तर मग मी इथे सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर एक वाटी आणि अगदी थोडा म्हणजे सव्वा वाटी असं प्रमाण घेतलं, तर हे रवा इथे घेतलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर दोन वाटी साखर घेतली. तुम्ही कमी जास्त पण साखरेचं प्रमाण करू शकता थोडं, कारण की प्रसाद म्हटलं की गोडच चांगला वाटतो, त्यामुळे मी इथे दोन वाट्या साखर घेतली आहे आणि एक वाटी तूप घेतलं आहे साजूक. त्यानंतर त्याच्यात प्रसादात टाकण्याकरता बदाम आणि काजूची काप करून घेतली आहे, वेलची पूड घेतली आहे आणि मोठं एक कपभर असं दूध घेतलं आहे. तर आपण आता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सत्यनारायणचा प्रसाद, तर त्यासाठी जे मी एक वाटी तूप घेतलं ते सर्वप्रथम आपण कढईत टाकून घेऊ. आता आपलं तूप गरम झालं आहे, त्यामध्ये आपण आता जो सव्वा वाटी, पहिले एक वाटी, त्यानंतर थोडा घेतलेला जो रवा आहे सव्वा वाटी, आपण तो पहिले छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. तर मीडियम म्हणजे बिलकुल जास्त जास्त फ्लेम नाही करायचा गॅसचा, कमी फ्लेमवरच हा रवा भाजावा लागतो आणि तो छान थोडाफार लाल होईपर्यंत भाजावा लागतो. तेव्हा sheera कसा छान होतो आणि छान फुलतो पण. आपला रवा खरपूस होतपर्यंत आपण जे दूध घेतलं आहे ते एकीकडे तापायला ठेवून देऊ, कारण की गरम दूध टाकावं लागतं. तर गरम दूध टाकलं तर ते चांगलं फुलतं sheera प्रसाद जो आहे. आपण छान रवा भाजून घेतला आहे, छान लाल रंग याला येऊ लागलेला आहे, खरपूस असा होऊन राहिलेला आहे. पांढऱ्या रव्याला खरपूस रंग आला आहे आणि बाजूला तेल तूप पण ते सोडत आहे. तर आता ऑलमोस्ट आपला रवा होत आलेला आहे. तर आपण जे यामध्ये जे ब काजू बदामाचे काप घेतले ते टाकून देऊ, त्याच्यामध्ये रोस्ट होऊन जाईल ते.
तुपामध्ये पण भाजल्या जातात आणि त्याच्यामध्ये पण मिक्स होऊन जाईल. अजून आपण दोन मिनिटं भाजून घेऊया व्यवस्थित. झालेला आहे पूर्णपणे. आता आपण जे दूध तापायला ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊ. पूर्ण रवा मिक्स करून घेतला आपण. आणि आता आपण जे आपल्याजवळ साखर घेतली आहे पहिले एक वाटी आणि आणखी एवढी टाकू, एवढी आपण राहू देऊ, जास्त होईल तर बघू आपण. मी जी साखर ठेवली होती ती पण पूर्ण मिक्स करून घेते आहे. प्रसाद गोडच छान वाटतो. आणि आता आपल्याजवळ होती वेलची पूड, ती पण यामध्ये आपण टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ पूर्ण सारणाला. आणि पाच मिनिटं त्यावर झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेऊ, म्हणजे छान असा फुलतो आपला sheera. याची वाफ काढली आहे, झाले पाच मिनिट, चार ते पाच मिनिट. छान असा थोडे मनुक्याचे काप, मनुका टाकायचा राहून गेला तो आपण वरतून टाकून घेऊ. आता आपला आजचा प्रसाद जो आपण केला आहे तो तयार झाला आहे छान. तुम्ही या इथे पाहू शका, छान असा हा प्रसाद छान झालेला आहे. आपण आता याला बाउलमध्ये काढून घेऊ. आजचा आपला प्रसादाचा sheera म्हणजे सत्यनारायणाचा प्रसादाचा sheera तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शका किती छान झालेला आहे तो sheera. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ChaitaliKichenDiaries. पुन्हा आपण भेटू.